शिवसेनेच्या नेत्या नीलमताई गोरे यांच्या सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सोलापूर जिल्ह्याच्या शिवसेनेचे प्रमुख महेशजी चिवटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे या तालुक्याचे अध्यक्ष आमचे मित्र बाळासाहेब पाटील, विनंतीताई कुलकर्णी, करमाळा उमेदवार, पत्रकार मित्र आणि मतदार बंधू भगिनींनो, खरं तर कालच या ठिकाणी सविस्तरपणे आपण शिवसेनेची भूमिका सांगितली होतीच आणि शिवसेनेकडे कुर्डुवाडीकरांना पाहिजे आहे ती सर्व खाती हे मी समजावून सांगितलं होतंच. आज याच ठिकाणी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा झाली आणि सभेमध्ये त्यांनी कबुली दिली की मी पैसे दिले पण त्याचा विनियोग योग्य झाला नाही. बरं झालं दादाने अर्ध तरी कबूल केलं. दादा, विनियोग कसा होणार? तुम्ही ज्याला मुकदम म्हणून पाठवलं तर तोच सामील झाला. ज्याच्या आग्रहाखातर आपण पैसे दिल्याचे सांगताय, ज्या तत्कालीन आमदारावरती आपण जबाबदारी या दिलेल्या निधीचा विनियोग करण्याची दिली होती, तेच त्याच्यामध्ये वाटेकरी झाले आणि कुर्डुवाडीकरांच्या वाट्याला हे दुःख आणि पाप आलं. आजच मला समजलं की आपली भ्रष्टाचारी इमेज झालेली सुधारणा करण्यासाठी काहींनी गेल्या वेळच्या पराभूत उमेदवाराला यावेळेस आपलं उमेदवार केलं आणि मग मला त्याच वेळेस समजलं की या उमेदवाराच्या घरातल्या एका प्रतिनिधीने गेल्या चार ऑक्टोबरला पाच कोटी रुपयाचा निधी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडनं आम्ही सुद्धा समर समर्थाच्या बैठकीतले आहोत म्हणून आणला आणि सत्तर लाख रुपयाला लगेच विकून टाकला.
मी दुपारी समजल्यापासून असा विचार करतोय की अगोदरच आपण इथे का इतकं वैतागलोय आणि ही जोड जर आली ह्या kurduwadiमध्ये तरी kurduwadi विकल्याशिवाय ही मंडळी राहणार. त्यामुळे पुन्हा आज एकदा मी सगळ्यांना वरडून सांगतो की जर या शहराची किंमत वाढवायची असेल, पर्यायानं आपल्या घराची किंमत वाढवायची असेल, आपल्या जागेची किंमत वाढवायची असेल तर या ठिकाणी shivseneची सत्ता, धनुष्यबाणाची सत्ता, तुतारी वाजवणाऱ्या माणसाची सत्ता या ठिकाणी आली पाहिजे. सगळ्यात मोठा प्रश्न या शहराचा हद्दवाढीचा झालाय. या शहरामध्ये जागा उपलब्ध नसल्यामुळं आज शासनाचे म्हाडाच्या घराची योजना सुद्धा काल या ठिकाणी माझं सविस्तर भाषण झालेलं आहेच, फक्त आज मी दोन मिनिटात तुमच्यासाठी काही माहिती देतो. आपण shivseneच्या वरिष्ठ नेते आहात. kurduwadikaraंच्या सुदैवानं kurduwadiच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करणारी सगळी खाती हे shivseneकडे आहेत. या शहराला सात दिवसात एकदा पाणी मिळतं, ते पाणी पुरवठा खातं आपल्या गुलाबराव पाटलांकडे आहे. या ठिकाणी दहा बारा एकरापेक्षा जास्त जागा एस टी महामंडळाची आहे. त्या ठिकाणी सुसज्ज असं पी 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 म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप खाली व्यापारी संकुल एस टी स्टँड बांधायचं, ते सुद्धा खातं आपल्या प्रताप सरनाईक साहेबांकडे आहे. या ठिकाणी एक छोटी औद्योगिक वसाहत आहे, त्याचे एम I D C मध्ये रूपांतर केल्याशिवाय त्या ठिकाणी मोठे उद्योग आल्याशिवाय या शहराची वाढ होणार नाही, ते सुद्धा खाते आपल्या उदयजी सामंत यांच्याकडे आहे.
या ठिकाणी ट्रामा सेंटर झालेला, केअर सेंटर, त्याची काही मशिनरी राहिलेली आहे, ते सुद्धा खातं आपले नेते प्रकाशजी आंबेडकर साहेबांकडे यांच्याकडे आहे. आणि नगर विकासचं खातं तर आपल्या सर्वांचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे आहे. ताई, माझी विनंती आहे, आम्ही कुर्डुवाडीकरांना ह्या सगळ्या आश्वासने दिलेले आहेत. आपण शिवसेनेच्या एक ज्येष्ठ नेते आहात, आपण शिवसेनेच्या वतीनं ही सत्ता या ठिकाणी दिल्यानंतर ही सर्वच्या सर्व कुर्डुवाडीकरांच्या गरजा पूर्ण करू एवढेच आश्वासन या ठिकाणी द्यावे अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.